स्वागत आहे माऊली तुम्हा सर्वांचं. स्वागत आहे माऊली आईसाहेबांच्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं. स्वागत आहे माऊली तुम्हा सर्वांचं आईसाहेब या चॅनलवर माझ्या. तर आपण चालू आहे खाली. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आपलं. तर मी चालू आहे खाली, पाणी किती आहे बघायला कॅनलचं, कारण रातपाळी लाईट आहे आपल्याला, लाईट आपल्याला रातपाळी आहे. आणि जर एखाद्या वेळेस पाणी जर कमी झालं असेल तर मोटर मग पाणी कमी फिरणार. त्यामुळे चला म्हणलं आपण बघून येऊया पाणी किती राहिले. प्रियंका माता आई साहेब या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माऊली. आई साहेब या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणखीन एक वेळा. तर आपण चालू आहे त्या खालच्या साईडला, कॅनल साईडला बरं का, इकडे कॅनल खाली. पाणी किती राहिले काय नाही बघायचं होतं. हे रस्ता आहे आपला, मोटर अजून बसवली नाही आपली, कारण अजून दिलीच नाही, भरून भरून दिलं नाही अजून. आलो आपल्या डब्यापाशी, हे आपलं खोक आहे. खूप असा भयंकर रस्ता आहे बरं काही. ही आपली मोटर आहे, पाणी राहिलं एवढं, कॅन खाली झालं आहे. अजून आहे आपलं फुटबॉलला पाणी भरपूर आहे, चालू शकतो आजची रात्र बिंदास चालू शकतो. तर एवढं पाणी आहे मित्रांनो, तर पाणी भरपूर आहे अजून. फुटबॉलला पण पाणी आहे अजून. फुटबॉल रिकामा म्हणजे पाणी फुटबॉलची वरी भरपूर आहे, त्यामुळं काही रिकाम फिरायची अडचण नाही, चालू शकते मोटर. मला वाटलं काय फुटबॉल खाली बिली घ्यावं लागतं घेऊन. आई साहेब या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माऊली. माझ्या चॅनलचं नाव आई साहेब आहे, म्हणून मी आई साहेब या तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माऊली. तर आता आपण मोटर संदर्भात पडलेट आहे आपणाला, त्यामुळं ही समजा आपण चेक करावं ते. ही आपली बाहेरची मोटर आहे, चेक केल्याशिवाय जमत नाही ना, कारण पाणी आपल्याला मुबलक असते, पण कॅनलचं पाणी ज्यावेळेस कमी होईल ना त्यावेळेस ध्यान ठेवावं होते.
आता आपण चालू वरी. हे रस्ता आपला जायचा बघा, कसला भयंकर रस्ता आहे आपला माऊली. इथनंच आपल्याला जावं लागते, यावं लागते बघा. मेला तर मर. जंगलामधनं रस्ता आपल्याला जायला. Forest forest.